नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. सोलापूर जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर आली असून सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ मतदारसंघातील माजी आमदार रमेश कदम, shivasena उद्धव ठाकरे पक्षाचे उपनेते शरद कोळी यांच्यासह तब्बल बहात्तर जणांना कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळात कोट्यावधी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप असलेले माजी आमदार रमेश कदम तब्बल आठ वर्ष तुरुंगात होते. आठ वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर त्यांची ठाणे मध्यवर्ती कारागृहातून जामिनावर सुटका करण्यात आली आहे. परंतु आता एका नव्या प्रकरणात त्यांना शिक्षा सुनावण्यात आली आहे. माजी आमदार रमेश कदम आणि उद्धव ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांच्यासह बहात्तर जणांना न्यायालयाने एका महिन्याची शिक्षा ठोठावली आहे. दोन हजार पंधरा सालच्या एका प्रकरणात न्यायालयानं हा निकाल दिला आहे. साधारण नऊ वर्षापूर्वी मोहोळ येथील उड्डाणपुलाखालील जाळी तोडल्याप्रकरणी आणि पोलीस ठाण्यावर मोर्चा काढल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. न्यायालयाने सुनावलेल्या शिक्षेचा खटला साधारणतः नऊ वर्षाचा जुना आहे. दोन हजार पंधरा साली मोहोळ शहरातील उड्डाणपुलाखाली छोट्या व्यापाऱ्यांना बसण्यासाठी मज्जाव करण्यात आला होता. व्यापाऱ्यांनी तेथे बसू नये म्हणून प्रशासनाने त्या भागात जाळी लावलेली होती. यालाच रमेश कदम आणि शरद कोळी यांनी कडाडून विरोध केला होता. प्रशासनाच्या या कारवाईला झुगारून देत तत्कालीन आमदार रमेश कदम यांनी या विरोधात मोर्चा काढला होता. तसेच लावण्यात आलेली जाळी थेट जेसीबीद्वारे तोडण्यात आली होती. या निर्णयाला विरोध करीत त्यांनी पोलीस ठाण्यावर मोर्चा देखील काढला होता. पुढे याच प्रकरणात माजी आमदार रमेश कदम, शरद कोळी यांच्यासह एकूण बहात्तर जणांना आरोपी करण्यात आलं होतं. आता या प्रकरणी न्यायालयाने निर्णय दिलेला असून माजी आमदार रमेश कदम आणि shivasena उपनेते शरद कोळी यांना एका महिन्याचा कारावास आणि एक हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावली आहे. सोलापूर जिल्ह्यातील या घटनेमुळे मोठी चर्चा सुरू झाली आहे. तुरुंगातून बाहेर आल्यावर माजी आमदार रमेश कदम यांनी मोहोळ मतदारसंघातून पुन्हा निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. त्यांचे समर्थकही मोठ्या संख्येने आहेत. आता रमेश कदम यांना एका जुन्या प्रकरणात शिक्षा सुनावली गेली असल्यामुळे त्यांचे कार्यकर्ते अस्वस्थ झाले आहेत. रमेश कदम यांनी मात्र जनतेच्या हितासाठी आपण तुरुंगवासही भोगू असे म्हटले आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत रमेश कदम यांनी महायुतीला पाठिंबा दिला होता. सर्वसामान्य कष्टकरी आणि कामगारांसाठी तुरुंगात गेलो तरीही आवाज उठवतच राहणार अशी प्रतिक्रिया माजी आमदार रमेश कदम यांनी दिली आहे. मित्रांनो, नवनवीन माहिती, घडामोडी, राजकीय विश्लेषण यासाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर क्लिक करा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.